जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ, माजगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या संस्थेचे मातोश्री जिजाबाई हायस्कूलचे आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश. सोळा विद्यार्थी पात्र. विद्यार्थी खालीलप्रमाणे: कुमार खोत श्रावणी पंढरीनाथ, चौगुले विराज अमित, चौगुले हर्षदा धनाजी, चौगुले कार्तिकी पांडुरंग, माने आदित्य मारुती, चौगुले आदिती चंद्रकांत, चौगुले श्रेया कृष्णात, चौगुले इशिका विनोद, पाटील हर्षवर्धन अजित, माहिती हर्षदा अमर, पाटील अनुष्का संपत, पाटील दिव्या निवास, पाटील धनश्री अमोल, पाटील मधुरा संदीप, पाटील श्रेयस प्रकाश, सावंत मानसी रणजित. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन. संस्थेच्या संस्थापिका संगीता प्रकाश मगदूम, मुख्याध्यापक जे के पाटील सर, शिक्षक अनिल इंगळे सर, पाटील मॅडम, शिरगावकर सर, सर्व विद्यार्थी, पालक यांच्या वतीने शिष्यवृत्तीमध्ये पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.